चतुर्थ श्रेणी दर्जासाठी कोतवाल संपावर, सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईत धरणे आंदोलन. राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा यासह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने हे आंदोलन केले जात असून कोतवालांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा उचलण्यात आला आहे. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन केले जात आहे. मागण्या मान्य न झाल्यास मुंबईत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. रायगड जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार, तहसीलदार, प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये पेण तालुका कोतवाल संघटनेचे अध्यक्ष किरण पवार, उपाध्यक्ष अनिल गोरे, कार्याध्यक्ष अनुसया पवार, सचिव संतोष पाटील, सहसचिव अशोक ठाकूर, खजिनदार प्रवीण जाधव, सह खजिनदार सचिन गायकवाड, सल्लागार सचिन घरत यांच्यासह कोतवाल मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.